अनेक जणांनी सांगितलं की केडगावची काय परिस्थिती, शहराची काय परिस्थिती. आता म्हणजे अमोल तू पण बोलला, आप्पा तुम्ही सगळे बोलले. आता काळे कोळसे काढायचे नाही आपल्याला. झालं गेलं मागचं गंगेला मिळालं. कोणी कोण कसं वागलं, कोणी काय केलं. आता मग शिकार केलं महाराज तुम्ही बोलले, असं झालं तसं झालं, झालं गेलं सोडून द्यायचं. आता त्याच्यावर चर्चाच नाही करायची. 13 तारखेपर्यंत आपण एखाद्या एकमेकाच्या विरोधात लढलो. आता कोणी काय केलं, कोणी विरोध केला, कोण आपल्याला काय त्रास दिला, आता त्याच्यावर चर्चा करून आपल्याला वेळ खर्च नाही घालायचा, कधीच नाही. हे राजमार्ग आहे, राजमार्गाने चालायचं. आपण एखाद्याबद्दल आपण चर्चा केली, यांना तकलीफ दिली, मग त्याच्या मागं लागा. आता आपल्याला मागं लागायला आपल्याला खासदार केलं का? मागं लागायला नाही केलं आप्पा. कोणाला त्रास द्यायला आपल्याला खासदार नाही केलं, कोणाला जिरवाजिरवी करायला त्रास नाही दिला. आपल्याला सत्कार्य करण्यासाठी आपल्या लोकांनी पद दिले. सत्कार्य हे ज्याला लक लाभ लाभू, ज्याला कोणाला आपल्याला त्रास द्यायचंय, काय करायचंय ते करायचं. कुणी काय निवडणुकीत काय माती खाल्ली, कुणी गुलाबजांबू खाल्ले, कुणी पेढे खाल्ले, <laughs> झालं गेलं सोडून द्यायचं, काय नाही. अरे जर मग मी जर म्हणलो असतो नाही नाही महाविकास आघाडीचं, मग दिलीप शेटला आपण फोन केला असता का? पण नाही, आता आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं ना. आता आम्ही दिलीप शेटची माझी चर्चा झाली, म्हणलं आता आपल्याला एक जरा 4-8 दिवस हे जरा झाले ना तर आपल्याला नगर शहराबाबत बसायचं, आपल्याला खरं बसायचं बरं का. नगर शहरात इतकं प्रश्न आहे ना, खरंच डोकं बिंगात आहे, म्हणजे बोलण्यासारखं नाही. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. म्हणजे नगर शहरातले प्रश्न इतके भयंकर प्रश्न आहे ना, वेगवेगळे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला आहे ना नुसतं तासभर बसून जमणार नाही, 2 तास बसून जमणार नाही, दिवसभर काथ्याकूत करावं लागणार आहे. आणि आपल्याला एकदा लाईनअप झाला ना, आपला एकदा लाईनअप झाला ना, आपण आत्ता जर सुरुवात केली ना तर आपण कमीत कमी 2 वर्षात 3 वर्षात बदल दिसणार आहे. तुम्ही आत्ता जर आपण तूप खाल्लं रूप येणार आहे का? आता एखाद्याला डायरेक्ट एखादं पोरगं उठवलं, खा बदाम खा काजून ये म्हणजे आखाड्यात जुळणार आहे का त्याला? नाही, असं होत नसतं. बदल हे काही कालांतराने बदल दिसतात. मी आता जर सुरुवात केली ना तर आपल्याला 2 वर्षांनी रिझल्ट निघणार आहे. आता आपल्याला 1 वर्ष यामध्ये जाणार आहे. ह्या मंत्र्याकडे प्रस्ताव द्या, त्या मंत्र्याकडे प्रस्ताव द्या, ह्या कामांचा पाठपुरावा करा, त्या कामांचा पाठपुरावा करा, ही फाईल पुढे गेली का नाही, ती सचिवाकडे गेली का नाही, ती कुठल्या स्टेजला आहे, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टीला 1 वर्ष जाणार आहे. सगळ्या 1 वर्ष जाणार, 1 वर्षाने आपल्याला बदल कुठले दिसणार आहे, मग आपल्याला ते बदल मंजुरीत दिसणार आहेत. मग आपल्याला ह्या कामांची मंजुरी मिळाली, त्या कामांची मंजुरी मिळाली, मग आपल्याला प्रत्यक्षरित्या कामाला सुरुवात होणार आहे.
आता एक किरकोळ कारकोळ छोटे छोटे कामं लगेच होणार आहे. नाही तुम्ही म्हणता सगळ्याच कामाला 1.5 वर्ष लागणार. समज एखादं तहसील ऑफिसमधलं काम आहे, एखादं महानगरपालिकेतलं काम आहे, तर लगेच रिझल्ट आहे ना. मी तर उधारी नाही ठेवी, उधारी नाही ठेवी. लगेच काय असेल भाऊ, आयुक्ताकडे काम आहे का लाव फोन, मुख्यमंत्र्याकडे काम आहे का लावून फोन, काय अडचण आहे का फोन लावा ना लगेच समोरासमोर. बाकीच्या पुढाऱ्यांसारखी मला सवय नाही कागद ठेवून घ्यायचे आणि पुढारी उठून लोक उठून गेले का डस्टबिनमध्ये टाकायचे, अजिबात नाही.